शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती? संस्कृत, प्राकृत, मराठी, पाली. उत्तर संस्कृत. प्रश्न दुसरा, ऐतिहासिक पावनखिंड कोणत्या गडाजवळ आहे? रायगड, राजगड, विशाळगड, सिंहगड. उत्तर विशाळगड. प्रश्न तिसरा, स्वराज्याची पहिली राजधानी? शिवनेरी, रायगड, राजगड, सिंहगड. उत्तर राजगड. प्रश्न चौथा, शिवाजी महाराज व अफजल खानाची भेट कोणत्या गडाच्या पायथ्याशी झाली? कोंढाणा, प्रतापगड, राजगड, सिंहगड. उत्तर प्रतापगड. प्रश्न पाचवा, शिवाजी महाराजांचे बालपण कोठे गेले? लाल किल्ला, लाल महाल, रायगड, प्रतापगड. उत्तर लाल महाल.